नमस्कार, आपण पाहत आहात abb मराठी. सत्य हीच आमची ओळख.
सस्टेनेबल रुलर डेव्हलपमेंट फॉर बेटर इंडिया या विषयावर राष्ट्रीय परिषद संपन्न. वेस्टर्न रिजनल सेंटर आयसीएसएसआर द्वारा प्रायोजित आणि बी एल आमलानी कॉलेज विलेपार्ले, एन एम मोहिते कॉलेज खोडाळा आणि रीना मेहता कॉलेज भाईंदर यांच्या संयुक्त विद्यमाने पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील खोडाळा येथील एन एम मोहिते कॉलेज येथे सस्टेनेबल रुलर डेव्हलपमेंट फॉर बेटर इंडिया या विषयावर राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाचे माजी संचालक डॉक्टर दिलीप पाटील उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून मुंबई दादर येथील कीर्ती महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर डी व्ही पवार, विशेष अतिथी म्हणून मुंबई विद्यापीठाच्या दूरस्थ आणि ऑनलाईन शिक्षण केंद्राच्या मानवविद्या शाखेचे प्रमुख अनिल बनकर तसेच गिरिवासी सेवा मंडळ कल्याण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर चंद्रमणी मोहिते, भिवंडी कॉलेजचे उपप्राचार्य विकास उबाळे उपस्थित होते. या परिषदेत देशाच्या विविध जिल्ह्यातील महाविद्यालयांचे प्राचार्य, ज्येष्ठ प्राध्यापक, पीएचडी मार्गदर्शक, संशोधक विद्यार्थी आदी उपस्थित होते. या परिषदेत विषयानुरूप छत्तीस शोधनिबंध सादर करण्यात आले. विविध वक्त्यांनी शाश्वत ग्रामीण विकासाबाबत त्यांचे विचार मांडत ग्रामीण विकासाचा जागर केला. या परिषदेत सादर झालेल्या शोधनिबंधातून ग्रामीण विकासासंदर्भात नवीन संकल्पना प्रस्तुत करण्यात आल्या. या राष्ट्रीय परिषदेचे औचित्य साधून लेखक डॉक्टर गौरव रमेश राऊत यांच्या मार्जिनल एज्युकेशन या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम आणि आदिवासी बहुल भागातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवनात बदल घडवण्याच्या उद्देशाने आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने दोन हजार तेरा तेरा साली एन एम मोहिते महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. अतिशय आव्हानात्मक स्थितीत या महाविद्यालयाने अभ्यासक्रमाच्या विविध शाखा सुरू केल्या आहेत. आदिवासी बहुल भागात मोहिते महाविद्यालयाने सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करून आदिवासी भागातील नवसंशोधकांसाठी एक प्रेरणास्रोत निर्माण केला आहे.
ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये आयोजित करत असताना या परिसरामध्ये या परिसराशी निगडीत असणारे विषय घेऊन संशोधक पुढे येतील आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा विचार करतील. खऱ्या अर्थानं जग पुढे जात असताना शाश्वत विकासाचे प्रयत्न मात्र होत नाही. हे शाश्वत विकासाचे प्रयत्न कसे व्हावेत यासाठी या कॉन्फरन्समधून काही विषयांना चालना मिळेल. आणि
स्थायी विकास अशा विषयावरती कॉन्फरन्स आयोजित केली होती.
खरोखरच ह्या कॉलेजला माझी ही पहिली भेट, पण जसं आपण म्हणतो की first impression is the last impression, म्हणजे इतक्या आदिवासी भागामध्ये हे महाविद्यालय असूनसुद्धा एखाद्या शहरी भागातील महाविद्यालयाला लाजवेल अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि अशा प्रकारच्या सुविधा आणि अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी मला पाहायला मिळाली.
वर जी आज राष्ट्रीय परिषदेचं आयोजन यांनी केलेलं आहे, त्यामध्ये जवळपास चौतीस शोधनिबंध वाचले गेले. विविध महाविद्यालयाचे प्राध्यापकांनी यामध्ये भाग घेतला आणि मुंबई विद्यापीठ मधील अधिकारी वर्ग तसेच वेगवेगळ्या महाविद्यालयाचे प्राचार्य यांचा सहभाग हा महत्त्वाचा ठरतो.
आणि कोणीही डोनर नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्या मोहिते कुटुंबानं कॉलेजला भरभरून दिलं. आज जो वटवृक्ष दोन हजार तेरामध्ये आम्ही लावला तो दोन हजार चोवीसमध्ये असा फुललेला आहे. आज आमचं कॉलेजला ॲडमिशन घेण्याकरता विद्यार्थी भरभरून येतात, कॉलेजचे ॲडमिशन फुल होतात, विद्यार्थी नाराज होऊन जातात. परंतु आमचं ग्रामीण भागातील आणि तेही आदिवासी दुर्गम भागातील कॉलेज असल्यामुळं इथे अनुदान नसल्यामुळं चालवायला खूप त्रास होतो आणि त्या.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.